कुठं होतीस तू? केव्हापासून फोन करतोय मी? माहेरी गेलीस की वेडी होतेस तू? खूप वेळानं नीलूने फोन उचलला तेव्हा अमित रागावून म्हणाला, अहो, तो मोबाईल कुठंतरी असतो अन मी दुसरीकडेच असते. त्यामुळे मला रिंग ऐकायला आली नाही. अन सकाळीच तर आपण बोललो होतो. त्यामुळे मला. बरं ते जाऊ देत. फोन कशासाठी केला होतात? काही विशेष बातमी? काही विशेष? नीलूने त्याच्या रागाकडे साफ दुर्लक्ष करत विचारलं. म्हणजे आता तुझ्याशी बोलायचं झालं तर माझ्याकडे काही विशेष बातमीच असायला हवी? एरवी मी बोलू शकत नाही? तुझी अन मुलांची चौकशी नाही करू शकत? तेवढाही हक्क नाहीये का मला? बरोबर आहे. आता त्यांच्यावर आजी-आजोबा, मामा-मामींचा हक्क आहे ना? नीलूवर भडकलाच होता अमित. त्याला वाटलं होतं की नीलू त्याच्या रागावण्यावर सॉरी म्हणेल, प्रेमाने बोलेल. पण इकडे नीलूचाही संयम संपला. माहेरी आल्यावर खरंतर तिला पूर्ण स्वातंत्र्य हवं असायचं. तुम्ही भांडायला फोन केला आहात का? तसं असेल तर मला बोलायचंच नाही आहे. एक तर इथं इतकी माणसं आहेत, काय काय चाललंय त्यातच प्रियाला जरा बोलता बोलता तिनं जीभ चावली. काय झालंय प्रियाला? तुला मुलं सांभाळायला होत नाहीत तर तू त्यांना नेतेस कशाला? आपल्या बहिणी भावंडात रमली असशील. तिला बरं नाहीये तर तुमचं परतीचं तिकीट बुक करतोय मी. ताबडतोब निघून ये. माहेरी गेलीस की फारच चेकाळतेस तू. माझ्या पोरीला बरं नाहीये अन तू इकडे तिकडे भटकतेस. बेजबाबदारपणाचा कळस आहे. इतकं दुर्लक्ष? साधी चौकशी करण्यासाठी केलेला फोन आता महायुद्धात बदलला होता. अमितनंही रुद्रावतार धारण केला. अहो, थोडं अंग तापलंय तिचं, पण आता ती बरी आहे. अन हे बघा, मला धमकी देऊ नका. 10 दिवसांसाठी आली आहे मी तर पूर्ण 10 दिवस राहूनच येईन. मला माहीत आहे, माझ्या माहेरी पण येणं फार खटकतं तुम्हाला. जेव्हा तुमच्या गावी जातो तेव्हा तिथं 12-12 तास वीज नसते. तिथं मुलांना ताप येतो तेव्हा तुम्हाला काही वाटत नाही. वर्षभर तुमच्या तैनातीत असते, तुमच्या तालावर नाचते तेव्हा नाही काही वाटत. पण 10 दिवस माहेरी आले की लगेच तमाशे सुरू करता. नीलूही भडकली. खरंतर बोलता बोलता तिला रडायला येऊ लागलं होतं. पण तिनं प्रयासानं रडू आवरलं होतं. अस्सं मी तमाशा करतो? फारच जोर चढला तुला तिथं गेल्यावर. आता तिथंच राहा. इथं परत यायची गरज नाहीये. 10 दिवस काय, आता वर्षभर राहा. खबरदार इथं परत आलीस तर. संतापून ओरडत तिला पुढे बोलू न देता त्यानं फोन कट केला. नीलूनेही मोबाईल आदळला अन सोफ्यावर बसून ती रडायला लागली. तिची आई तिथंच बसली होती. सगळं ऐकत होतं. तिनं म्हटलं, अगं बाळी, तो असं काय चाललंय हे विचारायला फोन करत होता. उशिरा फोन उचलल्यामुळे रागावला होता. तर तू अशा वेळी सबुरीने घ्यायचं, सॉरी म्हणायचं, मग तोही निवळला असता. जाऊ दे, आता रडू नकोस.
उद्यापर्यंत त्याचाही राग जाईल. नीलूला आणखीनच रडायला आलं. आई, अगं फक्त 10 दिवसांसाठी माहेरी पाठवतात. इथं मी आनंदात असते ते बघवत नाही त्यांना. नवरे असे का गं असतात? खरं तर त्यांना आमची खूप आठवण येते. मी नसल्यानं त्यांना त्रासही होतोय. पण अशावेळी प्रेमाने बोलायचं, मोकळ्या मनानं कबूल करायचं तर ते राहिलं बाजूला. आमच्यावरच संतापतात, ओरडायचं. माझ्याशी संबंधित सगळ्यांशी वैर धरायचं. त्यांना नावं ठेवायची. ही काय पद्धत झाली? अगं पोरी, नवरे असेच असतात. बायकोवर प्रेम तर असतं, पण आपला हक्क त्यांना अधिक मोलाचा वाटतो. बायको माहेरी आली की त्यांना वाटतं आपला तिच्यावरचा हक्क कमी झालाय. त्यामुळे मनातल्या मनात संतापतात, कुढतात अन बायकोनं जरा काही शब्द वावगा उच्चारला तर त्याचा अहंकार लगेच फणा काढतो. अगं मग उगीचच भांडणं होतात. तुझे बाबा पण असेच करायचे. नीलूला जवळ घेऊन थोपटत आईनं म्हटलं. पण आई, स्त्रीला असं दोन भागात का वाटतात हे पुरुष? मी सासरची आहे अन माहेरचीही आहे. माहेरी आलं तर लगेच सासरची, तिथल्या माणसांची अपेक्षा केली असं थोडंच असतं? ही दोन्हीकडची असण्याची ओझं आम्हालाच का सहन करावी लागतात? नीलू हा प्रश्न फक्त आईलाच नाही तर संपूर्ण समाजालाच विचारत होती जणू. आईनं तिला जवळ घेत समजावण्याचा प्रयत्न केला. ती म्हणाली, अगं पुरुषांचा अहंकार अन त्याचं सासर म्हणजे बायकोचं माहेर यात छत्तीसचा आकडा असतो. नीलूबाळे, पुरुष असेच असतात. तो त्यांचा स्वभाव आहे. काही जन्मजात, काही पुरुषी समाजाने जोपासलेला. स्त्रीला दोन भागात वाटायचं हेच काम असतं. एक भाग माहेरचा, एक भाग सासरचा. असे दोन अर्धगोल एकत्र आल्यावर एक पूर्ण गोल होतो. तसेच हे दोन अर्धगोल एकत्र आले की स्त्रीही पूर्ण होते. दोन अर्धगोळ, एक पूर्ण गोल, पूर्णत्व. नीलू गप्प बसून सर्व ऐकत होती. काही तिला कळत होतं, काही तिला कळून घ्यायचं नव्हतं. फक्त आहे हे सत्य आहे हेच तिला जाणवलं होतं.